तुम्ही नक्कीच श्वानप्रेमी व्हा, पण एवढे पण त्यांच्यामध्ये वेडे होऊन जाऊ नका की त्यांच्यासाठी तुम्ही मानवी जीवाला सुद्धा धोका पोहोचवाल. कारण अशीच घटना अंधेरीमधून आली आहे. सी सी टी व्हीमध्ये व्हिडिओ फुटेज कैद झालं आहे, ते तुम्हाला या व्हिडिओत दिसूनच जाईल. हे व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला सुद्धा राग येईल. नेमकं काय झालं आहे सांगतो. त्या पहिले जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओत बघू शकता, एक मुलगा कुत्र्यांना काहीतरी खाऊ घालत आहे. त्याच्या मागे एक बिल्डिंगचा सिक्युरिटी उभा आहे. थोड्याच वेळात कुत्र्यांचं टोळकं या सिक्युरिटीवर हल्ला करते. मग तो हातात असलेली काठी फिरवून जीवाला वाचवतो. पण हे बघून समोर असलेला तरुण अजून त्या सिक्युरिटीवर हल्ला करतो आणि त्याला मारतो. आता हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. म्हणजे सुरक्षा रक्षकाने त्याचा जीव सुद्धा वाचवायचा नाही का? जर त्याने काठी फिरवली नसती तर त्या कुत्र्यांनी त्याला चावल्याची सुद्धा घटना घडली असती. पण वरून या तरुणाने त्यालाच मारले. वा, समाजात अशी मानसिकता असणारे सुद्धा लोक आहे, म्हणजे ज्यांना माणसाच्या जीवापेक्षा प्राण्यांचा जीव प्यारा आहे. कुत्रा आणि त्याच कुत्र्याच्या टोळक्याने परत एकदा त्या सुरक्षा रक्षकावर हल्ला केला. परत तो पडला. तेवढ्यात बिल्डिंगमधल्या लोकांनी त्याला वाचवलेले होते.